नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यात ब्रह्मकमळ या फुलाचे काय महत्त्व आहे? तर हिंदू धर्मात कमळाच्या फुलाला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीलाही कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे. जसे कमळाचे फूल प्रिय आहे, तसेच त्यातले सर्वात दुर्मिळ आणि शुभ फूल असते ते म्हणजे ब्रह्मकमळाचे. ब्रह्मकमळाचे फूल वर्षातून एकदाच येते, ते देखील अगदी 4 ते 5 तासांसाठी रात्रीच्या वेळेला येते. आणि असे म्हणतात की जो व्यक्ती ब्रह्मकमळाचे फूल फुलताना पाहतो त्याचे भाग्य उजळते. त्याच्या घरी ब्रह्मदेवाचे फूल फुलते तिथे सदैव लक्ष्मीचा वास असतो. ब्रह्मकमळाच्या फुलाचे महत्त्व खूप आहे. हे फूल घरात ब्रह्मकमळ लावल्यास कधीच धनाची कमतरता भासत नाही आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव सोबत असतो. ब्रह्मकमळाचे फूल हे जुलै ते ऑगस्ट या दरम्यान येते. ब्रह्मकमळ हे फूल हिमालयात जास्त प्रमाणात आढळते. ब्रह्मकमळ हे ब्रह्मदेवाचे रूप मानले जाते. जेव्हा हे फूल पूर्णपणे फुलते तेव्हा फुलावर भगवान विष्णूची आकृती दिसते. मान्यतेनुसार भगवान शिवाने ब्रह्मकमळाने जल शिंपडून गणेशाला जिवंत केले होते. त्यामुळे या फुलाला जीवनदायिनी फूल असे मानले जाते. या फुलाचे आरोग्यातही खूप खूप महत्त्व आहे. भगवान शिवाला ब्रह्मकमळाचे फूल अर्पण केल्यास लगेच फळ मिळते आणि भाग्योदय होतो. भगवान शिवाला सफेद रंगाचे ब्रह्मकमळाचे फूल अतिप्रिय आहे. इतकंच नव्हे तर हे फूल भगवान विष्णूंनी शंकरांना अर्पण केले होते. या फुलाला जो पण फुलताना बघतो त्याचे भाग्य उजळते. घरामध्ये ब्रह्मकमळ रोप लावणे खूप खूप शुभ मानले जाते. ज्या घरात हे फूल उमलते तिथे सुख समृद्धी येते. या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांची संपत्ती आणि प्रगती होते. ब्रह्मकमळ हे निशाचर फुलांची वनस्पती आहे, ज्याला फुलण्यासाठी चांदण्यांची आवश्यकता असते, म्हणूनच ते फक्त रात्रीच फुलते. तर ज्या वेळेस ब्रह्मकमळ फुलते त्या अगोदर तुम्ही आंघोळ करावी आणि मग ब्रह्मकमळाची विधिवत पूजा करून आरती करावी. ब्रह्मकमळाची पौराणिक कथा काय? तर असे मानले जाते की ब्रह्म हा विश्वाचा निर्माता आहे. ब्रह्म कमलफुलावर विराजमान आहे. ब्रह्मकमळ भगवान ब्रह्मदेवाच्या अश्रूतून निर्माण झाले आहे. हे आध्यात्मिक भक्ती, पवित्रता आणि आत्मज्ञानाचे प्रतीक मानले जाते.
सर्वात प्राचीन हिंदू धर्मग्रंथांपैकी ऋग्वेदात याचा उल्लेख आहे. ब्रह्मकमळाच्या खूप खूप कथा आहेत. एका आवृत्तीनुसार एकदा कमळाच्या फुलावर ध्यान करत असताना ब्रह्मदेव झोपी गेले. जेव्हा ते जागे झाले तेव्हा त्यांनी पाहिले की फुलाशी ते एकरूप झालेले होते, ज्याला नंतर ब्रह्मकमळ म्हटले गेले. ब्रह्मकमळ फुलाला बौद्ध संस्कृतीही पवित्र मानले जाते आणि ते अनेक विधींचा भाग आहे. हे शांततेचे प्रतीक आहे. ब्रह्मकमळ हे केदारनाथ मंदिरात वाहिले जाते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.